मध्ये मोठा रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट चालू आहे. परवाच्या दिवशी मोठं आंदोलन करण्यात आलेलं आहे उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या वतीनं. एकूणच या प्रकल्पाबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
अ, एक मोठा प्रकल्प मुंबईमध्ये येतोय, तो मुळात परस्पर अदानींना का दिला इथपासून सगळी सुरुवात होते, कळलं का? आणि अदानींकडे असं काय आहे की ज्याच्यामध्ये विमानतळ पण तेच हाताळू शकतात, कोळसा पण तेच हाताळू शकतात, बाकीच्याही गोष्टी तेच हाताळू शकतात. आणि एवढा मोठा प्रकल्पाला तुम्ही मोठं सगळ्या म्हणजे जेवढ्या टाटांपासून अनेक लोक या कंपन्या आहेत ज्यांच्याकडनं तुम्ही टेंडर्स मागवायला पाहिजे होती, डिझाईन मागून घ्यायला पाहिजे होतं, तिकडे नेमकं काय होणार आहे कळायला पाहिजे होतं, पण ते झालं नाही. मला फक्त प्रश्न एवढाच आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये आमच्या तिकडच्या प- पदाधिकाऱ्यांच्या आमची बोलणी झाली होती या सगळ्या संदर्भामध्ये, आणि अदानी ग्रुपची कोणीतरी एक जण आहे, त्यांनाही म्हटलं मला पहिलं डिझाईन तुमच्याकडनं मला दाखवा, हेही झालं होतं. मला फक्त एवढाच विषय आहे की आत्ता हे जे आता काय कोण कोण सरकार बोललं तुम्ही, महा महाविकास आघाडी, कारण आज का जाग आली?
महाविकास आघाडी,
मला असं वाटतं जाहीर होऊन मला आठ दहा महिने झाले असतील ना, आज का मोर्चा काढलाय की सेटलमेंट नीट होत नाही म्हणून?
बरोबर.
तर कशासाठी मोर्चा काढला?
पण मग एकूण या प्रकल्पाला तुमचं समर्थन आहे, विरोध आहे नेमकं?
मी तुम्हाला आठवत असेल त्या बीडीडी चाळीच्या इकडे पण मी जेव्हा गेलो होतो त्यावेळेला तिथे विचारलं होतं की त्याला एक ओपन स्पेस लागते, एक केवढा मोठा भाग आहे तो, ह्याला एक ओपन स्पेस लागते, तिकडे किती शाळा होणार आहेत, काय कॉलेजेस होणार आहेत, कसे रस्ते होणार आहेत, तिथे इमारतीमध्ये राहणारी माणसं किती आहेत, किती इमारती होणार आहेत, कोणकोणत्या इन्स्टिट्यूट्स येणार आहेत, सगळ्याचा एक तुम्हाला टाउन प्लॅनिंग नावाची काहीतरी गोष्ट सांगावी लागते की नाही? की एक एरिया भाग घ्यायचा आणि सांगायचा हा अदानीला देऊन टाकला, असं थोडी असतं. आणि हे आठ दहा महिन्यानंतर जागे झालेले जे काही काय कुठच्या आघाडी जे आहे, या ह्याने विचारला का प्रश्न की नेमकं काय होणार तिकडे, की मोर्चाचे दबाव आणून फक्त सेटलमेंट करायचे आहेत? मला असं वाटतं एकदा त्याच लोकांना तुम्ही एकदा विचारून बघा.